बावळ्याचा बाजार झाला. ह्याला लाज नाही वाटत. काम आहे तुम्हाला आणि हसण्यावारी गोष्टी नेऊ नका. जे बाप कधीच रडले नाही ते बाप पोरीने या चार वर्षात रडवले. पोरी इतक्या निर्लज्ज झाल्यात महाराज, इतक्या निर्लज्ज. आणि आयांना त्याचं काही वाटत नाही. इंद्रिकाचा राग येतो लोकांना. मी म्हणजे वाल्या पोळी झालोय सध्या. सगळ्यांचे घोडे एकटाच खातो मी. असा माणूस नाही राहिला की त्यानं मला घोडा लावला नाही. आणि माझा गुन्हा एकच, फक्त खरं बोलत. आम्ही तुमचे तुम्हाला का बोलू नये, का बोलू नये? जर ईश्वरासारख्या बापाला ढसढसा रडायची वेळ येते तर पोरींना का बोलू नये? काय बापाने आयुष्यात पाप केलं? ढसढसा बापानं रडायचं आणि पोलिसाला सांगायचं माझी मुलगी सापडून द्या. बापानं त्या पोलिसानं म्हणायचं तुमच्या डोळ्यातलं पाणी पुसावं, मी मुलगी सापडून देतो, पण तुम्ही रडू नका. त्यानं घरी येऊन उशीमध्ये मुलगा उठवायचं आणि पोलिसाला सांगायचं मुलगी सापडली. त्या बापानं रडायचं तर पोलिसाचे पाय ओले होते. काय न्याय आहे जगात? बोलायचं नाही कोणी. बोलला का त्याची बातमी, बोलला का त्याची क्लिप, बोलला का त्याच्यावर गुन्हा. जो बोलन तो सकाळ बोल दिसणार सुद्धा नाही. त्याचे सगळे लफडे मॅनेज करेले. माझ्या आयुष्यात रोज नवं लफडं आहे. उठलो का लफडं सुरू. असं मायाभोवती लफडं नाही असा दिवसच नाही. उठलो का सुरू. आज बाईला बोलला ना उद्या गाड्याला बोलला. हा वाटुळं झालं धर्माचं, काय वाटत नाही त्याला? काय नाही वाटत. इतक्या लाजा वाटल्या पाहिजे पोरीना. आयुष्यभर काळ्या आयुष्यानं संकट केले, गरिबीशी लढला. लाजा वाटल्या पाहिजे. तुमच्या बापानं तीन संकट काढली. एक गरिबीशी लढला, दोन काळ्या आयुष्याशी लढला आणि दोन समाजाशी लढला. कोण होता त्याच्या संकटाला? व्हायला निघला तेव्हा त्याला राहायला घर नव्हतं. कुणी दिली पोतं भर बाजरी? काय होतं त्याच्याकडे? त्याला फक्त त्याच्या बायकोचा आधार होता. दोघांनी कष्ट करून कौलाचं घर बांधलं. रात्रंदिवस कष्ट केले आणि तुम्हाला जन्म देऊन मोठं केलं. आणि तुम्ही भिकार पोरांच्या नादी लागून बापाला रडायला लावायचं आणि पूर्ण पोलिसाला सांगायचं माझा बाप आणि माझा भाऊ दुश्मन आहे. लाज तर वाटली पाहिजे आपल्याला. बाप तुम्हाला दुश्मन झाला भिकार पोराच्या नादी लागून बाप दुश्मन. अरे तुमच्या लग्नात लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला. तुमच्या लग्नात तुमच्या भावाला नाचायचं होतं, तुमच्या लग्नात त्याला उड्या हाणायच्या होत्या. त्याने नवीन चप्पल घेतली ना, कपाटात लपून ठेवली, लग्नाला घालायची माझ्या बहिणीच्या. त्याने शर्ट घेतला ना, घातला नाही, फाटक्या कपड्यावर राहिला, पण शर्ट काय शर्ट होता लग्नासाठी. बहिणीच्या लग्नात मला वाढायचंय, बहिणीच्या लग्नात मला उड्या हाणायच्या आहे. आणि माझे सगळे मित्र आहे ना, माझं घर पाहायला मी कधी बोलावणार आहे? बहिणीच्या लग्नात. बहीणच पळून गेली. पाप केले पोरांनी या. काय या पोरांचे दोष आहेत? काय हे एवढे एवढे पोरांचे दोष काय आहेत? लाजा वाटत नाही आपल्याला. अरे बहिणीच्या बाबतीत पोराचे स्वप्न किती आहेत भावाचे, हा याचा तर विचार करा. त्याच्या कोणाच्याही बहिणीचं लग्न जमलं ना, तो अख्ख्या वत्रा वर्गाला म्हणतो मी तुला पत्रिका आणि माझ्या घरी ना तेवढ्या दिवशी या या मी ते पोरं किती आनंदात राहतात. ते काय म्हणते माहिती का, अरे तू काळजीच करू नको, आम्ही आदल्या दिवशीच येणार आहे. महाराज हे प्रेम तुम्ही ठेवलं शिल्लक, हे ठेवलं. कपडे घ्यायचे भावानं, कपडे ड्रेस नवीन घ्यायचा, आणि पोरींनी मूर्खासारखा पोरांच्या नादी लागून जिंदगी संपवायची. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि कोणी पाहत नाही महाराज, शाळा पाहत नाही, गावही पाहत नाही, आयांना तर घेणंच नाही. कोणत्या आईला माहित नाही तुझी पोरगी प्रेमात पडेल, बोटवर कर बरं, मी तुला सत्कार करतो, कर बरं बोटवर. माहित नाही का? लाज नसल्यावानी वागायचं माहित नाही. माहित नाही का आपली पोरगी रविवारी कॉलेजला जाते? माहित नाही. तिचा डबा खात नाही ती, मग तुझ्या पोरीनं अन्न पाण्याचा त्याग केला का? अय त्याग केला तुझ्या पोरी? पोरीच्या मोबाईलमध्ये बॅलन्स करून येतोय, लाज नाही वाटत का आपल्याला? तिचं बोलणं बदललंय, तिची भाषा बदलली. आपण जर म्हणलं तुमची पोरगी पोराच्या गाडीवर कानडगावच्या घाटात दिसली, ती म्हणती तिनं वनस्पती शास्त्र घेतलंय, ती पर्यावरणाचा अभ्यास करते, तिला रोज गायपाचा धिंगा लागत नाही. आणि पोरगी पळून गेल्यावर आई म्हणती मला अंदाज येतोय, मग तू काय वामाला बसतोय? हा विनोद नाही आहे मला, हे फक्त तुम्हाला जड जाईल परत बोल नका. माझं काही एका गावातून अडलं नाही, मी आता मीच थकलोय महाराज. आता उलटी गंमत झाली, तुम्ही नाही म्हणत नाही, मला कळ निघत नाही. आता उलट कीर्तनाला मी थकलोय, लोकांची मागणी वाढली, असं उलट झालं. मग आता कवर करणार? एकतीस वर्ष लागलं महाराज लागला, मी मी मेले माझ्याबरोबर. हे केस कमी आहेत, एवढी गावं पाहिलीत ना, माझ्या इतकी तर गावं कोणी पाहिली नाही. आणि इतकी कीर्तन एका जन्मात, दहा जन्मात कोणाला होणार नाही. तिचा महिना होता नव्वदच काढला एकही, नव्वदचा महिना काढला, हाय नव्वदचाच आहे आता मे महिना. हा, तुमचा दीड वर्ष नंबर लागला. आणि मग तो काम आहे, आणि कधी खवळतो तो
उजेडात होते पुण्य,
अंधारात पाप, ज्याचे त्याचे हाती आहे कर्तव्याशी. ओ दुष्ट दुर्जनाची
उजेडात होते हा तिथे दोन डोळे मिटोनी शांत.